नमस्कार माझ्या बालमित्रांनो, कसे आहात सर्वजण? चला मग आज आपण मराठीच्या पुस्तकातील पाठ क्रमांक बारा ससा आणि डोंगर हा पाठ शिकूया. तुम्हाला सर्वांना ससा तर माहीत असेल. ससा किती छान दिसतो बरं. सशाची गोष्ट तुम्ही लहानपणापासून ऐकली असेलच. ससा किती मजेशीर असतो. तर या पाठामध्ये सुद्धा तुम्हाला सशाची एक छान गोष्ट ऐकायची आहे. चला मग आपण सुरू करूया. एका जंगलात खूप ससे होते. त्या जंगलात एक ससा आनंदाने इकडून तिकडे पळायचा. तो त्याच्या मित्रांसोबत खूप खेळायचा. जंगलाच्या बाजूला उंच डोंगर होता. ससा नेहमी डोंगराकडे पाहायचा. त्याच्या मनात विचार यायचा, मी हा उंच डोंगर चढू शकेन का? एक दिवस सशाने डोंगर चढायचे ठरवले. त्याने डोंगर चढायला सुरुवात केली. बरेच अंतर गेल्यावर तो खूप थकला. त्याने तिथेच थोडा वेळ आराम करायचे ठरवले. आता त्याला खूप तहान लागली होती. त्याला पाण्याचा खळखळ आवाज आला. मग तो आवाजाच्या दिशेने गेला. त्याला तिथे एक झरा दिसला. मग काय, सशाने भरपूर पाणी प्यायले. आता पुढे सशाने काय केले असेल बरं? सांगा बरं, विचार करा आणि तुमच्या सरांना किंवा मॅडमला सांगा. शेवटी ससा डोंगराच्या माथ्यावर पोहोचला आणि त्याला डोंगरावरून जंगल खूप सुंदर दिसू लागले आणि त्याला खूप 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 आनंद झाला.
तुम्हाला ह्या गोष्टीवरून काय शिकायला मिळालं बरं? तुम्ही याचा विचार करायचा आणि ही गोष्ट पाठ सुद्धा करायची आणि तुमच्या घरी किंवा शाळेत ही गोष्ट सांगायची. धन्यवाद.